Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
वडूज इथं राष्ट्रीय ग्राहक दिन उत्साहात. राष्ट्रीय ग्राहक दिनाचं औचित्य साधून वडूज तालुका खटाव इथं ग्राहक दिन नायब तहसीलदार महेश चक्के यांच्या अध्यक्षतेखाली तहसील कार्यालय प्रशासकीय इमारतीमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या प्रारंभी स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचं पूजन सर्व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला ग्राहक पंचायतीचे अध्यक्ष प्राध्यापक PD Kulkarni यांनी आपल्या मनोगतात भारत देशाच्या प्राचीन ग्रंथामध्ये ही ग्राहकांचा विचार केला गेला असल्याचं सांगत ग्राहक चळवळीची भारत ही मातृसंस्था असल्याचं सांगितलंय. प्राध्यापक अजय शेटे यांनी आज ग्राहकांची मोठ्या प्रमाणावर ऑनलाईन फसवणूक होत आहे. रोज नवीन ॲप येत असून त्याद्वारे नवीन लिंक येत आहेत. ग्राहक या योजनांचा मोहमयी जाळ्यात फसत आहे. त्यामुळं कुणीही असे ऑनलाईन पैसे किंवा व्यवहार काळजीपूर्वक करावेत असं सांगितलंय. ग्राहक म्हणून कायद्यानं मिळालेले अधिकार सर्व ग्राहकांनी अभ्यासून त्याद्वारे न्याय मिळवला पाहिजे असं मत प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र पवार यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केलं. स्टेट बँकेचे व्यवस्थापक सूरज कुंभार यांनी सर्व अधिकारी वर्गाच्या मदतीनं आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की आम्ही सर्वजण ग्राहक हिताच्या सर्व सेवा चांगल्या प्रकारे राबवून उत्तम कार्य करू. तर प्राध्यापक नागनाथ स्वामी यांनी आपले मनोगतात ग्राहकांनी वस्तू विनिमयातील मोजमाप व वजन यावर बारकाईनं लक्ष ठेवून आपली होणारी फसवणूक टाळली पाहिजे. तसेच राज्यात खटाव तालुक्यातून सर्वात जास्त व सलग ग्राहक चळवळीचं काम वाढीस लागून ते सर्वत्र पोहोचले असल्याचं सांगितलंय. तर ग्राहक हिताच्या ज्या तक्रारी प्राप्त होतील त्या सर्व तक्रारीचा निपटारा करण्याचं काम आमचे सर्व सहकारी अधिकारी प्रामाणिकपणे करतील असा ठाम विश्वास नायब तहसीलदार महेश चक्के यांनी बोलताना व्यक्त केलाय. यावेळी वडूज आगाराचे सहाय्यक वाहतूक अधीक्षक निलेश माने, चेतन गाडे, किसन जाधव, पंचायत समिती अधिकारी DB Khade, महावितरणचे वडूज व औंधचे अभियंता विकास जगताप, सागर पवार, नवनाथ माळवे, VG Phalke, AR Mohite, ICDS पर्यवेक्षिका श्रीमती SR Kakade, Suman Pawar, Anita Mali, Manda Shindge, LS Khabade, PWDचे अभियंता PD Sonawalkar, कृषीचे PP Gaikwad, NB Autade, GB Sapkal, सिंचन अभियंता GV Ahire, SB Bhalerao, AB Kadam, PB Bhojane, AJ Nirmal, VT Farande, Gaikwad SA, शिक्षण विभागाचे CR सुतार, पुरवठाच्या प्रियंका नलवडे, सहकारचे अतुल यल्लमवार, पत्रकार धनंजय चिंचकर, विक्रम काळे, सचिन साळुंखे, पोपटराव मिंड, मुन्ना मुल्ला, डॉक्टर विनोद खाडे, राजू पिसाळ, बचाराम साबळे, विनोद लोहार, प्रमोद श्रीरंग राऊत, गजानन राऊत, मनीषा पोद्दार, सागर जाधव, ज्योती शिवम, कृष्णा भारत गॅस मॅनेजर, तहसील कार्यालयाचे श्रीनिवास कदम, नथुराम करपे, धीरज जाधव साळुंखे आदींची उपस्थिती होती. दरम्यान ग्राहक पंचायतच्या वतीनं कार्यालय व सेवा पुरवठा संस्था यांनी लावलेल्या स्टॉलना भेटी देऊन संबंधित विभागाच्या सर्व ग्राहकोपयोगी योजना व उत्पादने पाहून त्याची सविस्तर माहिती घेतली. या कार्यक्रमात सर्व अधिकाऱ्यांचा गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. प्राध्यापक AV Shete यांनी आभार मानले. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.